पावसाळी अधिवेशनादरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार jitendra avhad आणि भाजप आमदार gopichand padalkar यांच्या समर्थकात विधिमंडळाच्या आवारातच खूप मोठी भिडत झाली. या घटनेनंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. मात्र या वादाला काही दिवसापूर्वीच्या घटनांनी हवा मिळाली. काही दिवसापूर्वी jitendra avhad यांनी पडळकर यांचा मंगळसूत्र चोर असा उल्लेख केला होता. यानंतर पडळकर यांनी देखील संतप्त प्रतिक्रिया दिली होती. gopichand padalkar यांच्यावरील मंगळसूत्र चोर हा आरोप काही वर्षापूर्वीच्या घटनेतून आणि त्यानंतर राजकीय विरोधकांनी, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांना लक्ष्य करण्यासाठी वापरलेला एक शब्दप्रयोग आहे. पडळकर हे आरोप नेहमीच नाकारत आले आहेत आणि त्यांना राजकीय हेतूनं प्रेरित ठरवतात. नेमकं प्रकरण काय आहे तेच या व्हिडिओमध्ये सविस्तर बघू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर gopichand padalkar यांच्यावर मंगळसूत्र चोर असा आरोप काही वर्षापूर्वी एका विशिष्ट घटनेनंतर करण्यात आला होता. एका लग्न समारंभात ही घटना घडली होती. या लग्न सोहळ्यात झालेला वाद किंवा धक्काबुक्की दरम्यान काही महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीला गेल्याचं किंवा घाळ झाल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणात पडळकरांचे नाव जोडलं गेलं, ज्यामुळे त्यानंतर विरोधकांकडून मंगळसूत्र चोर असं पडळकर यांना संबोधलं जाऊ लागलं. gopichand padalkar यांनी त्यांच्यावरील मंगळसूत्र चोरीच्या या आरोपांना नेहमीच फेटाळून लावलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं की ज्या लग्न समारंभात ही घटना घडल्याचा आरोप आहे त्या भांडणाच्या वेळी ते प्रत्यक्ष तिथे उपस्थित नव्हते. त्यांच्यावर झालेली ही केस राजकीय वैमनस्यातून केलेली आहे. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या तत्कालीन नेत्याच्या सांगण्यावरून ही केस दाखल करण्यात आली होती, असा दावा gopichand padalkar यांचा आहे. तर मित्रांनो, पडळकर यांना मंगळसूत्र चोर का म्हटलं जातं त्याच्या पाठीमागची ही पार्श्वभूमी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा, कमेंट करा.